हायला बंडू, हायला आज लईच थंडी सुटली ना.
हो हो ना, नाही पण तरी पण यंदा कमी आहे बरं थंडी जरा. हो ना हो ना.
थंडी कमी काय याची बाबा.
मरणाची थंडी वाजतीन कमी म्हणते राव.
एक काम करू ना,
हा
काय
गबाळ फिबाळ बघू ना कुठेतरी शिकोटी करू आपण.
चालन बघा की मग, चांगली गोष्ट आहे, उलट तेवढी थंडी जरा पळन.
ए यार पण डबड आहे का डबड?
डबडा कशाला,
डबड का
ला आता जाळायला ना गं चतो.
माचीस म्हण ना.
हा मग वाचीच की.
ए बघा ना बघा ना,
बघा बरं.
बघा बघा.
गाबाळ बघा लवकर.
माया काही माचीस आहे बघ.
अरे ए, माची झालं, गाबाळ बघा चला.
बर बर.
गबाळ गबाळ.
ए हाय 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 हाय, ए हे कोणाचं आहे? ए
ए इकडे इकडे
ए करण्या, हे बघ इथं आहे.
तिथं आहे का? आण, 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 आण.
आण आण.
तिथं आहे का? घे बाजूला.
आहे का?
चल.
ए अरे पण हे साखराना, ते साखराना वाढायचा नाही ना.
नाही कडीला काय त्याला. चल.
चला चला पेटवा.
ए, टाक ती खाली टाक, ती टाक खाली टाक चेतवायला.
हा. हा.
ए
मागाशी गार लागत होता, आता लई चटका बसायला लागले.
अरे मग
ए बरं ऐका ना, सासू कुणाची आता भेट ती?
आईला
सासू कोणाची, कोणाचं लग्न झालं इथं सासू असा आहे
बांड्याची
भांड्याची.
ए
बांडे
बरे.
काय रे?
आईला आता मस्त जरा गरम झालं बर का, मागाशी लय थंडी वाजली होती.
हो ना.
ना, चटका बसायला लागले फार.
बरे ऐका ना, मी काय म्हणतो माहिती का, आता तसं बी आज दिवसभर काय काम नाही, जरा होऊ दे ना पार्टीचं नियोजन, करा काहीतरी.
काय? हा. अरे वा भारी भारी.
हा
चला कोण देते पार्टी?
बघा कोण देते ते.
ओ गुरुदादा, मागच्या वेळेस आपण पार्टी केली ती तेव्हा भांड्या काय म्हणला, मी पुढच्या वेळेस देतो.
काय रे? हा.
आता भांड्याकडून पार्टी घ्यायची आपल्याला.
हा चल बांड्या पार्टी चल. काय अरे कायमच कसा रडत असतोय तू, कधी पैसे असतात का तुझ्या ग?
ए पैसे नाहीत बाबा माझ्याकडे पार्टीला. हा.
हा
ए बांड्या दे ना पार्टी खरं.
पैसे नाही म्हणलं ना रे.
आईला तुमचं,
मी कायमच रडत असतोय राव हे.
तुझ्याकडे तरी पैसे असतात का? तू लागला सांगायला कायम रडत असते हे.
काय मी देत नाही का पार्टी?
कावा दिली? अरे तुमच्या भावकीची तीच घाण आहे ना, नुसतं आयतं खायला येता तुम्ही आणि पार्टीच्या टायमाला माग पळता.
वय भांड्या,
काय
हा हा.
तुझ्या पैसे नाही ना, मग तुझ्या खोराच्या कोंबडी आण ना, आपण पार्टी करू जंगी.
ए अरे खोराड्यातली कोंबडी असती का ना? अण्णा खोराड्यातली कोंबडी बिंबडी मी हा.
आयला मग आमची पार्टी घाला तुला गोड लागलं, आणि तुझी पार्टी म्हणलं की अंग काढून घेतो.
मग देईन ना मग एखाद दिवशी मी.
नाही नाही, जा तुझ्या खोराड्याची कोंबडी घेऊन ये पण.
नसतो आणि मी.
ओ गुरुदादा सांगा त्याला.
भांड्या जा खुरड्यातलं कोंबड्या आण पळ.
ए जा बाबा जा,
अरे बाहेर काय ते कोंबड्या घरचे खवळते ना, उगाच वरडते ना, काय म्हणते ना मला. एक काम करतो मी, काय करतो, कोंबड्याला काजू बदाम खाऊ घालतो आणि त्यांना चांगल्या अशा ढष्ट पुष्ट करतो, मग पार्टी करू आपण. कसं आहे?
अरे तुला इथं पार्टी द्यायला पैसे नाही, आता कोंबड्यांना काजू बदाम खाऊ घालणार का तू? एक काम कर, कोंबड्या बारक्यात ना मग दोन घेऊन ये आणि लवकर जा आणि लवकर ये.
ए नाही नाही मी नसतोय आणि गपाव का तुम्ही?
भांड्या गप आण बर का, नाही तर पुढच्या वेळेस तुला आमच्यात घेणारच नाही.
घेऊन ये पाटकीनी, उशीर नको करू,
जा
काय राव.
जा पळ घेऊन ये जा पळ,
लवकर या. आणि
आणि चांगली बघून आण.
हो गोळ दादा, किती वेळ झाले ते पांड्या गेले, अजूनही येईना. आपलं शिकू ना झालं.
अरे येईन थांब.
मला तर पहिलीच गॅरंटी होती ती येणार नाही म्हणून.
अरे भावकीच तुमची,
आला का येऊन जाऊन बावकी होतो, देखवतच नाही तुला.
पण नको लोड घेऊ, येईल.
त्या का आली बावकी, नाव घेता हजीर, अशी आमची बावकी.
आईला राव.
ए बांड्या, कुठं कोंबड्या आणल्या का नाही?
हा अरे कशाच्या कोंबड्यानं काय एवढ्या गारठी त्याच्या आईला राव नुसता घाम घाम झालाय राव. अरे नुसतं ताणलं मला कोंबड्यानी, ह्या बोळीतून त्या बोळीतून त्या बोळीतून खोराडेत खोराडेतून आयतनातून आयतनातून खोराडेत. अरे एक कोंबडी सापडली नाही राव. हे.
अरे काय बांड्या, तू साधं कोंबड्या पण पकडायच्या कामाचं नाही रे, तुला कोंबड्या पण हातात सापडत नाही.
हा तू ये ना पकडाय, मग कळलं असतं तुला. हा
नाही नाही, तू नुसतं गावामध्ये आहे ना बोलायलाच बाकी आहे, पोपट.
हा
हा आमच्या देखत कसा टमाटामा बोला तू, लय फुशारकी आणि तू.
हम्म हा ज्याचं जळतं त्यालाच कळतं या.
राहू दे, नको सांगू.
हा
मग आता पार्टीच
अरे मला माहितीये ना बांड्या पार्टी देणारच नाही म्हणून. बरे बांड्या, यायला लय उशीर केला तू, ती सुरकी आली होती.
कधी
अरे
आता हे सुरकी कोण
कधी आली होती?
शांत बसा दोघ जण. सुरकी आली होती, तुम्ही दोघ जण मुतायला गेलते तवा.
आहे?
तवा होय,
हा
आले असेल, आले असेल.
ए, काय काय सुरकीचं काय म्हणत होतं सुरकीचं काय?
आली असेल.
अरे ती म्हणली बंडू कुठे आहे बंडू?
हा हा मग सांगितलं नाही तिला कोंबड्या पकडाय गेलाय म्हणून. हा कोंबड्या पकडाय गेला म्हणून सांगितलं होय.
सांगितलं म्हणलं. अरे तसं नाही सांगितलं, अरे आम्हाला काळजी आहे तुझी, असं कसं काय सांगणार?
मग हा हा
म्हणलं ते जरा घरी गेलाय, त्याचं महत्वाचं काम आहे त्याच्यासाठी गेलाय.
हा
मग ती म्हणली बंडू आला ना त्याला पाठवून द्या भेटायला मंदीच्या घरी.
होय गुरुदादा, ही सुरकी कोण आहे पण पाटील?
अरे बंड्याची वर्ग मैत्रीण आहे.
अरे हा, ती वर्ग मैत्रीण होय.
आलं का लक्षात?
हा.
ए आपण कुठं पाठवून द्या म्हणली या?
मंदीच्या घरी.
मंदीच्या घरी?
हा तुला भेटायला बोलवलंय तुम्ही ना.
मंदीच्या घरी होय.
हा.
कशामुळं?
अरे बंड्या आता कसं आहे माहिती का, असं उघड्यावर जर भेटायचं म्हणल्यावर लोक बघतेन, लोकांना माहित होईल ना, म्हणून तिने तुला मंदीच्या घरी बोलावलंय.
आय सुरकी पहिल्यापासूनच लयच हुशार आहे, तिला माहिती आहे कुठे भेटायचं, काय करायचं, कसं बोलायचं. पहिल्यापासून तशीच आहे ती, लय चॅप्टर आहे बरं ते.
हा मग म्हणूनच.
हा.
होय बांड्या, ही सुरकी एवढी हुशार आहे, तू का असा गाळमाट आहे मग?
हा. नाही मग एक माणूस हुशार होता ना.
ए बंड्या, अरे सुरकी एवढी हुशार आहे ना, म्हणूनच तिने बोलवलं असेल तुला मंदीच्या घरी भेटायला. आणि तसंही बी बघ, मंदी आणि सुरकी एकमेकीच्या मैत्रिणी आहेत का नाही?
हा हम्म
तिने ना मंदीला सांगितलं असेल बंडू आणि मी एकांतात भेटतो तुझ्या घरी, आम्हाला जरा टाइम दे, तू गावात जा कुठं तरी फिरायला, आहे का नाही?
हा
आईला गोळ्या, आज मज्जा आहे एका पोराची, एकांतात भेटणार.
जाऊ दे.
बरं बांड्या ऐक, तू भेटाय चाललाय असा जाऊ नको, तोंडाला बांधून जा, मग गावातल्याला कळणार नाही तू कुठे चाललाय म्हणून.
तू तोंडाला बांधून जाऊ होय?
हा
हा
बर बर.
आयला
फक्त कुणाला सांगू नका.
अरे
आम्ही काय ह्याला सांगू राव.
आता एक कंटात आणि बड्या आणि सुरकी.
आता काय राहतच नाही बाबा उकिला.
येऊ कर मी.
हा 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 चालतंय.
हा पार्टीचं पुन्हा बघू आपल्या.
चालेल चालेल, दिशील ना पार्टी सक्सेस झाल्यावर.
हा. ए, होय दादा, प्लॅन काय नेमका?
त्यांनी पार्टी नाही ना दिली, बघा आता त्याचा कसा बदला घेतो. चला सांगतो तुम्हाला.
चला. होय वायरमॅन वायरमॅन गुरु दादा.
तुम्ही तो बाहेर म्हणला सांगा, मी सरपंचाला सांगून येतो.
हा चला.
काय रे गोळा करण्या?
ओ वायरमॅन चला लवकर लवकर चला.
अरे कुठं?
अहो आम्ही गावामध्ये ना चोर बघितलाय तोंड बांधून पाळताना.
अरे मग तुम्ही त्याला पकडायचं ना.
अहो तो आम्हाला धूम टाकून पळून गेला ना.
आणि आम्ही कसं पकडणार? आम्ही हे असे आम्हाला आवरेन का तो?
बर चला मग चला.
लवकर चला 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 लवकर, चला की लवकर.
हो सरपंच चला लवकर.
काय रे तुषार, कुठं चला?
अहो त्या मंदीच्या घरात आम्ही तोंड बांधून चोर शिरल्याला बघितलाय.
मंदीच्या घरी चोर दिवसा डावळ्या.
हा अहो हा तुम्ही बोलत काय बसलाय तिकडे, चोरी करून गेल्यावर जायचं का त्याच्याकडे? चला.
अरे तुषार नसेल
अहो माझ्या डोळ्यांनी बघितलाय, चला तुम्ही लवकर.
खरं.
अरे हा चला, पळा ना
अरे थांब ना, दामा दामान चल ना, एवढं काय टेन्शन घेतो?
दमादमाने काय आणि चोर चोरी करून गेले.
अरे मी आहे ना.
करण्या दिसतंय का चोर?
ओ वायरमॅन व्हा ना पुढे.
थांब ना बघा जरा.
अहो, जावा की आतमध्ये.
ए अरे मला कशाला ढकलतो पुढे, सगळ्यांना येऊ दे ना.
काय एवढे मोठे वायरमॅन असून घाबरता राव तुम्ही.
अरे मग आणि मग हाणल्यावर त्यांनी आपल्याला.
ए पकडला का रे चोर?
हो सरपंच.
अहो सरपंच तुमचीच वाट बघालतो आम्ही.
ए वायरमॅन, अहो तुम्ही वायर घेऊन काय करताय?
अहो सरपंच जिथं बोर्ड असेल तिथं वार खुपसायचे आणि त्या चोराला जागेवरच करून द्यायचा प्लॅन आहे माझा.
अहो, असं कुठं करीत असतात का?
अहो, मग
ए करण्या, तुम्ही मच्छर मारायची बॅट घेऊन काय करतोय?
हा त्या चोराला आहे ना मच्छरच्या बॅटीनेच हाणणार आहे मी.
अरे काय काय ए यार,
यार मार पळा लवकर. अरे हाण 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 हाण.
ए ए यार हाणू नका. ए
ए, धर, धर, त्याला घे, घे. अरे बोर्डाकडे, बोर्ड, अरे बोर्डाकडे गेला.
ए मारू नका.
बाहेर घ्या.
अरे अरे
ए यार का, ए यार मारू, ए यार मारू, ए यार
ए अरे हाणू नका ना.
हो सरपंच एक करून देऊ द्या मला, एकदा करून देऊ द्या.
ए, ए
अहो तुम्हाला,
ए थांबा, मी बॅट मच्छर माझ्या बॅटीने आहे ना, दुसऱ्याच्या मच्छर.
अरे हाणू नका, कळतं तुम्हाला?
ओ सरपंच
अयो
हा ना.
अहो हाणू द्या ना, दोन चार ठोके टाकू द्या ना.
काय लागलं?
कशाला तुम्ही काय करा,
अरे चोराला कुठं हानीत असतात का? त्याला आपण पोलीस स्टेशनला जमा करू ना.
तुमचं ज्ञान इथं नका पाजू, तुमचं काय जाणार आहे, टाकू द्या दोन चार ठोके.
तू गप, ती मंदी ये, ती का चोर आहे का दावा?
अयो
सांगतो मी तुम्हाला, हाणू नका तर.
का मारताय ते मला सगळी?
काय चाललंय रे त्या?
अरे बंड्या, मंदीच्या घरात आहे ना तोंड बांधून चोर शिरला होता, त्यालाच आम्ही पकडायला आलतो.
चोर आयो, तुम्हाला कोण म्हणलंय?
अरे मला तुषारने सांगितलं.
तुषार चोर?
कोण आहे?
आणि बांड्या, तू आत्ताशी इतक्या वेळ कुठे गेला होता?
हा अरे काय नाही, चपलीत काटा घुसला होता म्हणून पायातला काटा काढीत होतो रे.
ए मांदा, मग तू मला सांग, तू तुझ्या घरामध्ये तोंड बांधून का हिंडत होती
अहो सरपंच, मी ना जाळी काढत होते, मग ते धूळ उडती, मला शिंका येतात ना म्हणून बांधलं होतं.
आणि वराडली का?
ते झुरळ दिसलं, झुरळाला घाबरते ना मी.
अरे काय तुमच्या एक बायकांचं काय म्हणतो, जोराला घाबरात्यात काय.
आपण चोर नव्हता घुसला माझ्या घरात.
अरे ते कळलं आता, तूच तुझ्या घरात तोंड बांधून हिंडत राहती.
हा.
गोळ्या, म्हणजे असा प्लॅन होता वय तुझा? हा कळला मला तुझा प्लॅन.
बांड्या शांत बस, काय म्हणू नको, नाही तर ना सुरकीच आणि तुझं लपड सांगा ना सरपंचाला.
हा
हा
ए काय तुमची गोटोर गोटोर चालली रे?
काय नाही सरपंच, असंच आपलं.
ते ठीक आहे, पण तू का आलता इकडे तोंड बांधून?
आपलं ते तणनाशक मारायचं होतं ना वावरात, तणनाशक म्हणून आलतो तोंड बांधून ना.
ए मला आहे ना भरपूर काम आहे, काय मी एक तुमचा आहे ना टाइमपास करताय का तुम्ही माझा. चला, काय खरं नाही तुमचं.
चला सरपंच, मी पण येतो.
काय पोर आहे तुम्ही.
चला आता काय तोंड घेऊन बघ आता. प्लॅन फिसकाटावला सगळा.
जा.
असे प्लॅन कर मग लवकरच मार खायचं लागेल.
<laughs>
कसं आहे सुरकी काय, म्हणजे सुरकीच्या नावाखाली मला मारायचा प्लॅन होता काय? हा पण कसं आहे, चोरावर मोर. हा
जा.
ए बंड्या, बंड्या
काय रे करण्या?
चल, तुला सरपंचाने बोलावले.
सरपंच नाही आज लय बाबा डोकं दुखायलंय, आज काही नाही येऊ शकत मी सरपंचाकडे.
हा गप, काय नाही डोकं दुखत. ते सरपंचाने कशाला बोलावले ते बघ, चल.
नाही नाही सरपंचाला काय म्हणा, उद्या येतो म्हणा.
खरंच तो डोकं दुखते का? हा, मग दवाखान्यात कायला गेला?
हो ना. नाही आजच्या दिवस जरा आराम करतो, जर नाही बरं वाटलं ना तो उद्याच्याला जातो गडी दवाखान्यातच.
हा.
हो ना हो ना.
बरं चालतंय चालतंय. मग सरपंच सांगतोय डोकं दुखतंय म्हणून.
सांग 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 सांग, जरा आराम करतो मी.
चालतंय.
हो.
हा.
अहो काय करायचे शेठ, कुठे गेलते? लय गणगणित चालले.
अहो सरपंचाने लावलं त्या बांड्याला बोलवाया, पण त्या बांड्यामध्ये माझ्या डोकं दुखत आहे.
हा. त्या बांड्याचा आणि डोक्याचा काहीतरी संबंध आहे का? काडी मात्र आणि डोकं दुखतंय म्हण. अरे कसं आहे माहितीये का, सरपंचाचं काहीतरी काम असेल बांड्याकडे आणि ते काम चुकवण्यासाठी बांड्या नाटक करतय. तू चल माझ्यासोबत, मी बघतो.
कुठे जायचं?
अरे मी बघतो ना त्याचं काय दुखतंय आणि कसं दुखतंय. चल.
चला.
ए बांड्या बाहेर ये, बांड्या बाहेर ये.
कोण काय रे गोळ्या?
चल जरा गावामध्ये जाऊन येऊ, थोडं काम आहे.
ए यार आज नाही येणार बाबा मी गावामध्ये, आज माझं डोकं लय दुखायला लागलंय.
अरे 2च मिनिटाचं काम आहे, तेवढं करून टपकन मागे येऊ.
नाही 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 आज नाही येणार बाबा, लय सनसन करायला डोकं बाबा, दुखायला वगैरे नुसतं.
अरे बांड्या तू याडा का खुळा, निवडणुकीला उभा राहिलेला उमेदवार आलाय आणि ते गावात आहे ना फुकट दारूच्या बाटल्या वाटीतोय.
तिच्या आईला मग ह्या आधी सांगायचं ना तुम्ही.
म्हणूनच म्हणलं चल चल चल.
चला चला लवकर, उशीर करू नका, चला पळा.
ए अरे बांड्या थांब ना, आम्हाला ते येऊ दे.
ए बांडिया, अरे हळू चल जरा.
अरे तुम्हीच पटापटा चला, स्टॉक संपला नाही पाहिजे.
अरे ए बांडिया, अरे आम्हाला तर येऊ दे.
ए बांड्या, अरे थांब की.
बांडिया, ए बांडिया.
अरे हळू चाललाय.
ए बंड्या थांब थांब थांब.
काय ग म्हणजे?
मी तुला सकाळी म्हणलं बंड्या माझं तेवढं काम कर, तर मला काय म्हणलं, माझं लय डोकं दुखतंय, मी आज आरामच करणार आहे, घराच्या बाहेर नाही पडणार. आता कुठे चालला बोंबलत?
अगं म्हणजे लय अर्जंट काम आहे माझ्या मागे एक. ती काम झालं ना मग माझ्या अंगात ताकद येणार आहे, आणि माझ्या अंगात एकदा ताकद आली ना मग मी तुझं काम करतो. आता ये नाही, अर्जंट काम करू दे पहिले ते.
तू फक्त येऊ नको बंड्या, मग तुला बघते. का रे, कशाने ताकद येणार ह्याला?
अगं आम्हाला तर कळू दे आधी कशाने ताकद येणार आहे, मग तुला सांगतो ना. ए करण्या चल.
ए बांड्या थांब ए.
ए थांब. ए करण्या पकड त्याला.
पकडू जरा.
ए यार सोड मला, अर्जंट काम आहे,
ए
ए
कशाला धरलंय? सरपंच अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे मला, सोडा.
ए यार निहार, काय गडबड चालली रे?
ओ सरपंच, आणला बंड्याला पकडून. काय काम आहे ते सांगा.
काय काम आहे सांगा. माझं नाही बा काय काम.
ओ सरपंच, तुम्ही नाही का सकाळी बांड्याला बोलायला सांगितलं मला, काहीतरी काय म्हणले?
अरे सकाळी ना, अरे काय झालं आज दिवसभर मला नाही काय काम, म्हणलं बांड्या संग गप्पा मारता येईल, तेवढा टाइमपास होईल, दिवसभर वेळ निघेल, म्हणून म्हणलं होतं तुला त्याला बोलून आण.
हा हा हा.
सरपंच काय काम नव्हतं का?
नाही.
अयो अरे ते उमेदवार कुठे आहे आणि त्या वाटीत असलेल्या बाटल्या कुठे आहेत?
कशाचा उमेदवार आणि कशाच्या बाटल्या? सरपंचानी तुला बोलवलं होतं, तू येत नव्हता, तुला येण्यासाठी ही आयडिया केली आम्ही.
म्हणजे ते उमेदवार बी नाही बाटल्या बी नाही होय.
कशाचं काय?
आईला सरपंच बघू द्या बरं ती काठी इकडं.
हा काय करायचे?
बघा ना तुम्ही आता काय करायचे ते.
करण्या पळ.
ए यार बंडू, ए यार हाणू नको.
पळ करण्या.
ए बंडू, बंडा.
थांबा तुम्ही, थांबा, तुम्हाला दोघांना सोडित नसतो मी आज, लय हानीत असतो तुम्हाला दोघांना.
ए बंड्या थांब.
अगे म्हणजे काय का
इकडे इकडे. झालं ना तुझं काम, आली ना तुला ताकद, चल आता आधी माझं काम करून दे चल.
अगे कशाचं काम झालं नाही तर कुठून ताकद येईन का माझ्यात?
म्हणजे ते काय मला माहित नाही, तू पहिले माझं काम करून दे बघ आधी.
तुला सांगितलं ना मी, काम नाही झालं ताकद नाही आली तर कुठून काम करायचं मी?
नाही करायचं ना तुला माझं काम?
नाही करायचं, नाही करायचं.
नाही करायचंय ना? चल, काल तू माझ्याकडून ऍडव्हान्स घेतले होते आजच्या कामासाठी पैसे, ते वापस दे. चल दे मला पैसे.
खर्चले माझ्याकडून पैसे ते.
खर्चले पैसे म्हणजे तुला काम बी करायचं नाही, तुला पैसे बी वापस द्यायचे नाही, असं कुठं असतं का?
हा
ते काय मला माहित नाही, एक तर काम कर नाही तर पैसे दे.
मी काम बी करीत नसतो आणि पैसे बी देत नसतो. माझं डोकं लय मरणाचं दुखायला गड्या आज. हा हा
बंड्या मला खरंच सांग, तुझं डोकं दुखायला होय खरंच?
अगं कशाचं काय आणि काय डोकं बिकं काय दुखायला नाही. आज मस्त म्हणलं दिवसभर आराम करावं, पण हे बोलित आहे ते बोलित आहे ते बोलित आहे, ह्यानी बोलिलंय त्याने बोलिलंय, आणि या गोळ्या करण्याने तर माझं मरणाचं डोकं खाल्लंय. नसलेलं डोकं सुद्धा ह्या गोळ्या करण्यामुळे दुखायला लागलंय माझं आज.
अयो म्हणजे तुझं डोकं दुखत नव्हतं तर खोटं बोललास तू.
हा
काय खोटारडा आहे बंड्या तू. चल आता आधी माझं काम करून दे पहिले, खोटारड्या. चल
ह्यांनी सगळा प्लॅन चौपट केला ह्या गोळ्या करण्याने माझा.
चल म्हणलं ना तुला, चल.
दाखवतो तुम्हाला, थांबा.